नको मला. नाही दिसत मी.
हं?
नाही दिसत मी. अहो, इकडे तुम्ही इकडे घेतलं. हा, आता दिसतं.
दिसला का? ऍक्च्युली अर्जुन दिसलाच नाही व्हिडिओमध्ये, म्हणून कॅमेरा फिरवावा लागला. हा आहे अर्जुनचा लुक. अर्जुन वर बघ. Bye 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 bye. West Indies तसं दिसायला लागलं.
बॅट बॉल खेळायला जाणार नाही आता मी.
हं?
बॅट बॉल खेळाय वेस्ट इंडिज कडनं. आता मी कुठं बसू? आता मी कुठं बसू?
आता आता मी कुठे बसणार? अवघड. काय करायचं आधी?
तिकडे बघायचं खाली तो कधी पाय तिकडं उभा खेळाय.
कुठे कुठे?
अरे राहू लाव की.
ती किती लांब आहे हे, एवढं लांब आहे.
तुमची काळजी आहे मला, त्यामुळे तुम्हाला बोलतो मी.
बरं चला. तर अशा ठिकाणी आजचं लोकेशन आहे शूटिंगचं आणि हे कालिया लोक सगळे गुंडागिर्दी करणार आहेत. काय रे दाखवतोय तू? तू चल, मी चलते व्यवस्थित.
तुम्ही आता
हा, माझं बॉडी गार्ड का तू?
हा.
हा चलो बाई. आई निकीची आली रे बाई.
ठीक आहे. नाही, हो, राहू राहू, मला माहिती आहे का.
तर आजचं शूट बारामतीमध्ये आहे आणि इकडे चालू आहे. हाय सोमत.
तर उडी मारा इथं.
तिला फॉलो करत आणायचं वर पायऱ्या धरून तिघांना.
फॉलो करत, मला फॉलो करत.
खाली जा.
तुम्हाला मग आम्ही घेऊन येणार, आम्ही तुम्हाला घेऊन येणार.
खालीच तर होते.
म्हणलं होतं मी खाल्लं सीन आहे.
तुला दोनदा घ्यायचं असेल तर त्या वर नाही तर लावायचा आणि खाली नाही तर लावायचा, दोन सीन लावायचा.
वरनं सीन घेऊ पण लगेच.
बंधू कुठे या?
डिरेक्ट ते दुसरं तुमच्या साथीदार देऊ.
मला काय माहिती कसले तोंड दिसत रे.
बंदूक पैंद लावली, तुलू तुलू चाले आणि काटवाती वाले ती तलय दले
वरचं
हं?
आपली आणि तता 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 था पुत तता त्याने ताटवाती पैंदावली.
नाही नको.
शूटिंग करू का
नको, गाणं चांगलं वाटलं नाही?
बरं.
टालिया.
नाही नाही नाही, ते नाही. आता डायरेक्ट मी काय म्हणलं ह्याला, व्हिडिओ शूटिंग घेऊन तुझ्या पैसे
डायरेक्ट असं दाखवायचं ना मग ऐका की.
धरून आणताना दाखवायचं.
आलाय, तुझ्या पैसे व्हिडिओ शूटिंग घेऊन आलाय भांडा. तुला माहित नसतं हे गुंडाच आहे म्हणून. हा भांडा.
नमस्कार, तर पुन्हा एकदा तुम्ही मला सुंदरीच्या गेटअपमध्ये पाहत असाल. तर आज मी आले बारामतीला शूटिंगला. पुण्याच्या काही ब्लॉगमध्ये मला जास्त सगळं काही दाखवता नाही आलं, व्हिडिओज वगैरे घेता नाही आले, कारण की कामानिमित्त गेले ते 7 ते 8 दिवस माझे तिकडेच गेले. बट खूप दिवसातून इकडचं शूट लागले आणि त्या शूटला मी आलेली आहे.
सो इकडं आल्याच्या नंतर न सकाळपासून सीन चालू आहे, पूर्ण वाट लागली आहे, कारण की दिवसभर शूट चालू आहे. माझे थोडेफार सीन आहेत आज आणि सीन चालू आहेत. एक सीन होता इथं, त्यामुळे इकडच्या व्ह्यूला आलो आहे. आता बाकीचे सगळेजण तिकडे गेलेले आहेत शूटिंगसाठी, त्यांचं सीन आहे. सीन घेऊन झाल्याच्या नंतर पुन्हा इथे सीन असणार आहे. सो आज त्यासाठी गेटअप केलेला आहे. आणि ऊन पण खूप आहे, पाऊस तर काही नाही आहे. तुमच्या गावाला पाऊस आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या फेसबुक पेजला प्लस इंस्टाग्रामच्या आयडीला सुद्धा नक्की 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 फॉलो करा. Thank you.